रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा. विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एक चिहा. रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा. विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एक चिहा.
मी भारतभूमीच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार, ज्यानं प्रत्यक्ष अनुभवलाय या भूमीचा दैदिप्यमान वारसा. मी या भूमीच्या प्रत्येक क्षणात आहे, हिंदुत्वाच्या इतिहासाच्या प्रत्येक पानावर मी आहेच. शौर्य, त्याग अन समर्पणाचा इतिहास मी सांगतो आहे. सहस्र वर्षे अविरत या भूमीवर अभिमानानं फडकतोय मी भगवा ध्वज. इथल्या महान तपस्वी ऋषीमुनींनी त्याग आणि समर्पणाचा हा भगवा रंग अंगावर परिधान करून जगाला आदर्श जीवनाचा मार्ग दाखवला. हजारो वर्ष मी या भारतभूमीच्या राजवाड्यांवर, मंदिर मठांवर, वेदशाळांवर आणि युद्धभूमीतील रथांवर अभिमानानं फडकत राहिलो. समृद्धतेचं वरदान लाभलेल्या भारतभूमीवर सातव्या शतकात इस्लाम धर्माच्या स्थापनेनंतर मुघल आक्रमकांची धर्मांध नजर पडली आणि माझ्या रक्षणासाठी रक्ताचे पाट इथे वाहिले. अनेक वीर माझ्या अस्मितेसाठी लढले. सोळाव्या शतकात महाराणा प्रतापांसारखे पराक्रमी योद्धे माझं रक्षण करत होते. माझ्या रक्षणाच्या महान यज्ञामध्ये आपल्या प्राणांची आहुती देत होते. अनेक हिंदू साम्राज्य उद्ध्वस्त होत असताना माझी अस्मिता जपण्यासाठी एका शौर्य भास्कराचा उदय या सह्याद्रीच्या कुशीत झाला.
पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.
आपल्या पराक्रमाची महान गाथा लिहून त्यानं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. मुघल आक्रमकांना नेस्तनाबूत करत मला अभिमानानं फडकवत ठेवणारा आमचा शिवबा खऱ्या अर्थानं रयतेचा राजा झाला. हिंदवी स्वराज्य हे रयतेचं राज्य झालं. छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवा ध्वज हे येणाऱ्या हजारो पिढ्यांसाठी आदर्श जीवनाचा मार्ग दाखवणारे दीपस्तंभ झाले. पुढे मराठा वीरांनी हे हिंदवी स्वराज्य अटके पार विस्तारित करत त्याचं साम्राज्यात रूपांतर केलं. अटक ते कटक मी अभिमानानं फडकत राहिलो.
पण अठराव्या शतकात ब्रिटिशांची वक्रदृष्टी भारतभूमीवर पडली. व्यापाराच्या निमित्तानं इथं आलेल्या इंग्रजांनी हा देशच गिळंकृत केला आणि जवळपास दोनशे वर्ष हजारो क्रांतिकारकांनी स्वतःच्या घरादारावर, संसारावर तुळशी पत्र ठेवून राष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वतःला झोकून दिलं. एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला या भूमीच्या रक्षणार्थ शीख बांधवांनी खूप मोठा लढा उभा केला. त्यांच्याही हातात मीच होतो, केसरिया. ब्रिटिश राजसत्तेची खेळी खूप विचित्र होती. त्यांच्या फोडा आणि राज्य करा या नीतीनं इथल्या संपूर्ण भारतीय समाजाला जाती पंथांमध्ये विभागून पोखरून टाकलं होतं, ज्यामुळे या हिंदुस्थानासाठी सर्वांनी एकत्र येऊन लढा उभा करणं अशक्यच झालं. भारतभूमीला या ब्रिटिशांच्या विषारी शृंखलांमधून मुक्त करण्याची गरज होती. एकात्मतेचा मूलमंत्र प्रत्येक भारतीयाच्या मनात रुजवण्याची गरज होती. छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्य यापासून प्रेरणा घेऊन सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस विजयादशमीच्या शुभदिनी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली भारतीय एकात्मतेच्या महान यज्ञाचा प्रारंभ झाला. बलशाली भारताच्या निर्मितीसाठी हिंदू युवा शक्तीचं संघटन होत होतं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. जीवनात पथदर्शी म्हणून प्रत्येकाला गुरुची आवश्यकता असते. आद्य सरसंघचालक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मलाच गुरुस्थानी ठेवलं. दररोज मला वंदन करून माझ्या साक्षीनं नमस्ते सदा वत्सले मातृभूमे ही प्रार्थना देशाच्या कानाकोपऱ्यात, खेड्यापाड्यात, वाडी वस्तीवर, शहरांमध्ये, गावांमध्ये ऐकू येऊ लागली.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे, नमस्ते सदा वत्सले मातृभूमे, त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्, त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे, महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे, पतत्वेषकायो नमस्ते नमस्ते।
राष्ट्र निर्मितीच्या ध्यासानं हजारो युवक पूर्ण वेळ प्रचारक होऊन देशाच्या कानाकोपऱ्यात कार्यरत झाले.
इमे सादरं त्वां वयम्। इमे सादरं त्वां नमामो वयम्। त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम्। त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम्। शुभामाशिषं देहि तत्पूर्तये।
दुर्दैवानं संघ स्थापनेनंतर अवघ्या पंधरा वर्षातच आद्य सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार यांना नियतीनं आपल्यापासून हिरावून नेलं. अखेरच्या श्वासापर्यंत हिंदूंसाठी लढणारा एक महान विचारवंत आपण गमावला. पण त्यांच्यानंतर आलेल्या सर्व सरसंघचालकांनी माझी अस्मिता कायम जपली. हिंदू विचार, हिंदू संस्कार देशाच्या कानाकोपऱ्यातीलच नव्हे तर जगाच्या पाठीवर अनेक देशांमध्ये हिंदू स्वयंसेवक संघाच्या रूपानं पोहोचवले. आदर्श कार्यांमध्ये संघर्ष हा असतोच. संघर्ष हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नवीन नाही. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली महात्मा गांधी यांच्या हत्येनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर अन्यायानं बंदी घालण्याचं दुष्कृत्य करण्यात आलं. पण राष्ट्रसेवा हेच जीवनव्रत स्वीकारलेल्या असंख्य प्रचारकांनी अथक प्रयत्नांनी ही बंदी हटवली. राष्ट्राच्या निर्मितीची ही आत्ता कुठे सुरुवात होत होती. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही विविध मार्गानं समाजकंटक आपल्या देशाचं वातावरण मलिन करण्याचा प्रयत्न करतच राहिले. यामध्ये धर्मांतर हा दाहक मुद्दा प्रकर्षानं समोर येत होता. यावेळी डिसेंबर एकोणीसशे एकोणसत्तर साली उडुपी इथं विश्व हिंदू परिषदेच्या झालेल्या पहिल्या संमेलनात चारही पीठांचे शंकराचार्य उपस्थित होते. हिंदवः सोदरः सर्वे न हिंदू पतितो भवेत, म्हणजेच कोणताच हिंदू हा दलित पतित अस्पृश्य असूच शकत नाही, हा मूलमंत्र पूजनीय गुरुजींनी सर्व शंकराचार्यांच्या मुखातून दिला. हिंदू सारा एक हा नारा घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अविरत कार्यरत राहिला.
आणीबाणीच्या काळात पुन्हा एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जनसंघ यांच्यावर बंदी घालण्याचा फुटकळ प्रयत्न विरोधकांनी केला. पण स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता लढणाऱ्या राष्ट्रभक्त स्वयंसेवकांनी संघाचे विचार आणि माझं अस्तित्व टिकवून ठेवलं. एकोणीसशे एकोणनव्वद पासून अयोध्येतील प्रभू श्रीरामांचं मंदिर व्हावं या भावनेनं जेव्हा हिंदू एकात्मतेनं लढा उभा करत होते, तेव्हा संघ अधिकृतपणे या लढ्यात उतरला. एकोणीसशे नव्वदच्या कारसेवेवर तत्कालीन मुलायमसिंह सरकारनं गोळीबार केला. यामध्ये अनेक स्वयंसेवक रामभक्त मारले गेले. या हुतात्म्यांच्या प्रेरणेनं स्वयंसेवकांनी, कारसेवकांनी हा लढा अजून तीव्र केला. तेव्हा एकोणीसशे ब्याण्णव साली तिसऱ्यांदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घातली. पण पवित्र भावनेनं सुरू झालेल्या या कार्याला कुणीही रोखू शकलं नाही. अनेक वीरांनी या लढ्यामध्ये स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता संघर्ष केला. आज त्या संघर्षाचं फळ पुढील अनेक पिढ्यांना मिळालंय. अयोध्येत रामलल्ला आपल्या जन्मस्थानी विराजमान झाले आहेत.
युग राम राज का आ गया, शुभ दिन ये आज का आ गया, हुई जीत सनातन धर्म की, घर घर भगवा लहरा गया। जागा है अवध का भाग जी, गूंजा है विजय का राग जी, योगी संतों की अखियों से झलका है प्रेम अनुराग जी।
माझ्या संस्कारांमध्ये वाढत असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा परिवार विस्तार विविध शाखांमध्ये झाला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, वनवासी कल्याण आश्रम, भारतीय मजदूर संघ, भारत विकास परिषद, विश्व हिंदू परिषद, जनसंघ, भारतीय जनता पार्टी, सहकार भारती, सेवा भारती, राष्ट्र सेविका समिती अशा अनेक स्वरूपात आजही संघाचे स्वयंसेवक अव्याहत कार्यरत आहेत. हिंदू जागृती, हिंदू एकात्मता, सामाजिक समरसता या ध्येयानं काम करत असलेला संघाचा प्रत्येक स्वयंसेवक हा समाजाच्या हितासाठी सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून अहोरात्र कार्यरत असतो. देशावर येणाऱ्या कोणत्याही संकटामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रत्येक स्वयंसेवक ते संकट आधी स्वतःवर झेलण्यासाठी सिद्ध असतो. एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाकिस्ताननं भारतावर हल्ला केला तेव्हा एका रात्रीत श्रीनगर विमानतळावर धावपट्टी दुरुस्त करून भारतीय हवाई दलाला मदत करणे असो, ते अगदी आत्ताच्या काळातील सुनामी असो, भूकंप असो, महापूर असो किंवा संपूर्ण जगानं अनुभवलेली कोरोनासारखी भीषण महामारी असो, प्रत्येक संकटाच्या वेळी सर्वसामान्यांना मदत करण्यासाठी संघाचा प्रत्येक स्वयंसेवक मदत कार्यात स्वतःला झोकून देतो. सेवा है यज्ञ कर्म समिधा सम हम जले या उक्तीप्रमाणे सेवा कार्यांमध्ये अनेक स्वयंसेवकांनी आपल्या प्राणांच्या आहुती देखील दिल्या आहेत. या स्वयंसेवकांच्या उरात एकच ध्येय आहे, जगाच्या कानाकोपऱ्यात हिंदू संस्कार पोहोचवायचे आहेत. स्वयंसेवकांनी गुरु म्हणून माझा खूप विस्तार केलाय. आज जगभरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या त्र्याऐंशी हजार शाखा आहेत. पासष्ट लाखांपेक्षा अधिक स्वयंसेवक रोज मला वंदन करतात. कदाचित जगाच्या नकाशावर संख्यात्मक आणि गुणात्मक शिष्यांची संख्या सर्वात जास्त असणारा गुरु मीच असेन. पण आद्य सरसंघचालकांचं स्वप्न अजूनही अपूर्णच आहे. शंभर वर्षांपूर्वी मला गुरुस्थानी मानून जे विचार त्यांनी मांडले ते आजही आचरणीय, अनुकरणीय आहेत. त्यावेळी डॉक्टर म्हणाले होते, संघ ही एक हिंदू संघटना आहे. संघ तेच कार्य करू इच्छितो की जे प्रत्येक मानवानं कर्तव्य म्हणून करणं अवश्य आहे. आपला समाज, आपला धर्म, आपली संस्कृती व आपले राष्ट्र या पृथ्वीवर जिवंत राहावे, स्वाभिमानानं जिवंत राहावे, हीच इच्छा व महत्वाकांक्षा असणं स्वाभाविक आहे. हिंदुस्थान हे हिंदूंचे एकमेव घर आहे. या घरात हिंदू जातीला सुखानं राहता यावं, सुरक्षितता वाटावी व या घरावर कोणत्याही काळी संकट येऊ नयेत, हीच प्रामाणिक इच्छा मनात धरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कार्य करीत आहे. हिंदुस्थान हे माझे मालकीचे घर आहे व त्याचे संरक्षणाची सर्वस्व जबाबदारी माझेवर आहे. ही शुद्ध राष्ट्रीयत्वाची भावना हिंदू मात्रात उत्पन्न करण्याचं कार्य संघ करू इच्छितो. जगातील सर्व धर्मांमध्ये सात्विक गुणप्रदान व सर्व प्राणीमात्रांशी आत्मवत सर्व भूतेषु ही भावना ठेवून त्यांच्याशी प्रेमानं वागण्यास शिकवणारा हिंदू धर्म हाच एक धर्म आहे. जगात चालू असलेली हिंसा व अन्याय या धर्माला पसंत नाही, म्हणून असल्या प्रकारांना आळा घालावा अशी इच्छा प्रत्येक हिंदूची असणं साहजिक आहे. पण निव्वळ उपदेशानं जगाची वृत्ती बदलणार नाही. जर ज्यावेळी हिंदू समाज सुसंघटित व समर्थ बनलेला आहे असं जगाला दिसून येईल, त्यावेळी आपले संबंधाने हल्ली सर्वत्र दिसून येत असलेला अनादर नाहीसा होऊन जगाची मान आपण सांगू तशी झुकेल. हिंदू धर्म पूर्वीपासून हेच कार्य करीत आलेला आहे व अशा पवित्र धर्माचे व संस्कृतीचे संरक्षण करण्यासाठीच हा संघ स्थापन झालेला आहे.
रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा. विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा. रणी फडकती लाखो झेंडे अरुणाचा अवतार महा. विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.